पांडुरंगा विठ्ठला, आजचा व्लॉग मस्त बनवते, तर आपण नमस्कार करू.
तुम्ही कळव्याचा व्हिडिओ पाहिला असेलच, पाहिलायत, thank you. ज्याने व्हिडिओ पाहिला नाही त्यांनी जाऊन बघा. तुम्ही मुंबऱ्याचा व्हिडिओ नक्कीच पाहिला असेल, नाही पाहिलात जाऊन बघा. पाहिलाय, धन्यवाद. आणि आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत दिवा. आज आपण एक्सप्लोर करणार आहोत दिवा, जळता दिवा. ह्या दिव्यामध्ये आग आहे, ह्या दिव्यामध्ये एक ऊर्जा आहे आणि आज तीच आपण एक्सप्लोर करायला जाणार आहोत. आणि तो पहिला मान मिळतोय साबे रोडला. तर चला सुरुवात करूयात दिवे लावायला. Let's go.
मित्रांनो, दिव्याच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि हा जो नाका आहे तो हा जीवदानी नगर एरिया आहे आणि ह्याला स्मशानभूमी पण म्हणतात. पहिल्यांदा स्मशानभूमीच बोलायचे. आणि हे इथे बाजूला दत्त मंदिर आहे. आणि आता आपण साबे रोडला आहोत. हा साबे रोड आहे आणि आपण इथे थांबूया. आधी मी तुम्हाला दाखवतो, इथे एक नगर आहे. हा जो समोर दिसतोय बाजूला राईट साईडला मंदिर आहे आणि हा जो एरिया दिसतोय तो श्रीमती यशोदा बाळाराम पाटील नगर साबे. तर हा साबे गाव सुरू होतो इथून आणि प्रॉपर गाव आहे बरं का. आणि इथून मी रिक्षा पकडतो ह्या नाक्यावरून. आणि जी बाजूला दिसते ना ही प्राथमिक मराठी शाळा आपली ठाणे महानगरपालिका शिक्षण मंडळ प्राथमिक मराठी शाळा. ही मराठी शाळा आपल्या ठाणे महानगरपालिकेची आहे साबे रोडला. आणि हा साबे रोड म्हणजे पटकन कोणाला पण विचारलं तर लगेच सांगतात. आणि हा जो मंदिर दिसतोय तो आहे विठ्ठलाचं मंदिर, पांडुरंगा विठ्ठला. आजचा व्लॉग मस्त बनवते, तर आपण नमस्कार करूयात पांडुरंगाच्या आणि इथून जाऊयात. हा मंदिर पण खूप फेमस आहे. जर तुम्ही सांगितलं की मंदिर विठ्ठल मंदिराच्या इथे, तर विठ्ठल मंदिर फेमस आहे. आणि हा प्रॉपर गाव इथून सुरू होतो, म्हणजे हा प्रॉपर गाव आहे, नवीन एरिया नाही वसलेला, हा खूप आधीपासूनचा साबे गाव आहे. तर आता आपण हा स्टेशन रोडला चाललो आहे, म्हणजे स्टेशन अगदी दोन मिनिटावरती आहे इथून. इथे मी एकदा असला आपटलेलो नाही, इथे पाणी दिसतंय, इथे पाणी होतं, तर पाण्याच्या इथून स्लिप झालेलो. समोरच एक माणूस आडवा आला आणि त्याला वाचवायला गेलो तर मी स्लिप झालो. कारण हा खूप वर्दळीचा रस्ता म्हणजे बेकार खतरनाक रस्ता आहे. कारण संध्याकाळी चालायची सोय नसते या रोडवर. ह्या रोड ह्या रोडवरच नाही, कोणत्याही रस्त्यावर जा, तुम्हाला हे बघा कसे पप्पी घेतात एकमेकांचे, काय बोलत त्यांना.
आणि आमचे बरेच हे बघा, हे आता काकी अर्ध्या रस्त्यातून चालतात. बरं यांना सांगायला गेलं तर म्हणतील बाजून जाणार, म्हणजे मी ओव्हरलेनमधून जाणार, असं सगळं प्रॉब्लेम आहे. आणि आता आपण स्टेशन रोडला येतो. इथे आमचे नातेवाईक राहतात. मांजर आडवी गेले, वा मग का कालच्या याला कुत्रा आडवा गेलेला आणि आता मांजर आडवा गेला आहे. आणि हा स्टेशन परिसर आहे. इथून शेअर ऑटो मिळतात. साबेगावला जायला दहा रुपये शेअर ऑटो आहे. आणि पुढे पण हा जो वरती चालला आहे तो ब्रिज वेस्टला चालला आहे, काम चालू आहे पण अजून काम झालेलं नाही, म्हणजे पूर्णत्वास आहे पण वाटत नाही लवकर होईल. आणि हा आहे तो स्टेशन परिसर. हा दिसतोय तो फाटक आहे. इथूनपर्यंत लोक झुंडीने चालत जायचे, झुंडीने चालत ये जा करायची. आणि इथे नेहमीच ट्रॅफिक असते ॲज युजल, जशी आपल्याला ट्रॅफिक मिळाले. आणि हा दिवा रेल्वे स्टेशन ठाणे महानगरपालिका त्यांनी बोर्ड लावला आहे. ठाणे महानगरपालिका पैशाचा उपयोग करताना वाव, कुठून मी गाडी टाकणार, कुठून, आयुष्यपत मला जागा द्या. इथे मला वाटलंच होतं असं कधीच होत नाही की स की संध्याकाळी इथे ट्रॅफिक नसणार, ट्रॅफिक नेहमीच असते. आता ट्रक मला लेफ्टला का टाकतो कळत नाही यार, आम्हाला जाऊ दे की. म्हणजे आता तुम्हाला लक्षात येईल की किती इकडे चिघळलेला आहे, म्हणजे रस्ता माणसं हा बघा मागे इकडे दिसतोय, म्हणजे काय जाणार रॉंग साईडला. बरं इकडे रस्ता पण नाही, हा वळवतोय इथे, हा ट्रक इथे वळवण्याचा प्रयत्न करतोय, जो खूप त्याला वेळ लागणार आहे वळवायला. आपण बाजूबाजूने कडेकडेने जाऊया, ऑप्शन नाही. पहिल्यांदा लेफ्टला आपण जाऊयात. इथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं उपोषण पण चालू आहे पाण्यासाठीचं. गुड जॉब, चांगलं काम करतात, कारण पाण्याची वाताहत तर आहेच. रिक्षा चिकटवून ठेवले, त्याला कसं कसं जागा मिळेल, रिक्षा थांबवून ठेवले आता, पण इतक्या अर्धा रस्ता पूर्ण म्हणजे घेऊन ठेवला. हे बघा आता ह्याला काय बोलायला तुम्ही, समोरून गाडी येते तरी पण तो इतका फास्ट आणतोय, नंतर बघतोय आणि थांबवतोय. लोक अजिबात दुसऱ्याचा विचार करत नाही, तर अजिबात नाही करत. सो हा होतोय आता मुंब्रा कॉलनीचा रस्ता सुरू. मुंब्रा कॉलनी पण खूप फेमस आहे, म्हणजे मी आधीपासून ज्यावेळेला इकडे कधी आलो असेल त्यावेळेला मुंब्रा कॉलनी मुंब्रा कॉलनी, आणि आमची लोकं बरेच इकडे मुंब्रा कॉलनीत राहतात. आजूबाजूला राहिले तरी सांगते वेळी आम्हाला सांगतात की मुंब्रा कॉलनीला ये. ओके, रस्ता गुळगुळीत आहे इथला, पण काय आजूबाजूची कामं इकडे तिकडे चालू, माती येऊन येऊन आहे ना त्याची वाट लागले, पण रस्ता इथे नेहमी चांगला करतात. इथे पण संध्याकाळी चालायचे वांदे होतात, तर खूप चालायचे वांदे होतात.
त्याच्यामुळे कधी कधी गाडी घेऊन यायचं आणि ट्रॅफिकमध्ये इकडे लावायची टेन्शनचं काम आहे. मला असं का वाटतं की ह्या गल्लीमध्ये आमचे लोक राहतात, हा म्हणजे आमच्या गावाले कोण ना कोण अजित कदम वगैरे ही लोकं राहतात, तीच गल्ली गेली. आणि इथून पुढे माहीत नाही कुठून म्हणजे कसा रस्ता निघतोय माहिती आहे, पण आज एकदम अंदाज येत नाही. नेहमी नेहमी रस्ता म्हणजे नेहमी नेहमी या रस्त्यावर येत नाही, त्याच्यामुळे अंदाज येत नाही. आणि ही अशी ट्रॅफिक, त्याच्यामुळे ह्या रस्त्यावर यायचं मनच करत नाही. पण आज आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवणारच आहे. मैंने ठान लिया आज ये रस्ता मैं आपको दिखा के रहूँगा. काही झालं तरी चालेल, माझा जीव गेला तरी बेहतर, पण मी हा रस्ता दाखवेन. दादा चल की आहे की जागा, दादाला काहीतरी खरेदी करायचं आहे. पण मागून त्याच्या बायकोने मारली थाप, दादा घाबरला ना. दादा म्हटला नको नको जाऊ दे, आपण शॉपिंग नाही करायची. <laughs> गाडी थांबवलेली स्टार्ट केली लगेच. आईला लोक बायकांना घाबरतात. ही म्हणजे लाईव्ह एक्झाम्पल पाहिलं, फक्त त्याने मागून थाप मारली. आणि आता आपण ह्या मुंब्रा कॉलनी रस्त्यावरून लेफ्ट घेतोय, पूर्ण रस्ता बाहेर नाही पडलो. आणि आपण हा पुढे रस्ता I think Sadashiv Dalvi Nagar इकडे जातो. तिथे ना दत्त मंदिर आहे, आपण खास दत्त मंदिराच्या इथे चाललो. खूप फेमस मंदिर आहे, छोटंसंच आहे रस्त्यावर पण छान आहे. आपण ते मंदिर बघूयात आणि मग तिथून राईड घेऊ आणि कुठेतरी फिरू. इथे पण आमचे लेफ्ट साईडला निलेश दादा वगैरे गायकवाड लोक बरीच लोकं राहतात. आणि हे दत्त मंदिर आहे, खूप छान मंदिर आहे. आपण एकदा लेफ्ट घेऊन पण समोरून येऊया आणि इकडून मग राईट घेऊया. पहिल्यांदा लेफ्ट घेऊया. हा रस्ता स्टेशनला जातो, सरळ स्टेशनला जातो हा इथून रस्ता. मागून मध्ये कच्चा आहे पण हा शॉर्टकट आहे, म्हणजे ह्या लोकांसाठी बरं आहे. ही लोकं बरीच स्टेशनवरून येत आहेत. आपण आता युटर्न घेऊ आणि परत आपण त्या बाहेरच्या दुसऱ्या रस्त्याला बाहेर पडू. हे दिसतंय ते समोर दत्त मंदिर, सदाशिव दळवी नगर. हा पण एरिया खूप फेमस आहे, पण इथे बऱ्याचदा येतो मी. मित्रांनो मला जागा द्या रे. न्यू गुरुकुल कॉन्व्हेंट स्कूल एक लोकेशन असू शकतो आपण. आणि हा इथे बाहेर मेन रस्ता आला. आपण लेफ्टला जाऊ, लेफ्टवरून मग पुन्हा आपण ह्या रस्त्याला येऊया. ही समोर दिसते ती ही स्मशानभूमी आहे इथे. आणि हा रस्ता I think Dativali स्मशानभूमी, हा रस्ता दातिवलीला जातो. तो ठाणे महानगरपालिकेच्याच अंतर्गत ही पण आहे, म्हणजे त्याचं मेंटेनन्स ठाणे महानगरपालिका करते. कारण दिवा महानगरपालिका ठाणे महानगरपालिकेत येतं. आणि अरे वा, चांगला रस्ता बिस्ता मस्त केलेला आहे इकडे, चांगला आहे.
आणि हा आणि हा समोर दिसतोय तो दातिवली फाटक आहे. आपण आता जाणार नाही, ओपन आहे पण आपण जाणार नाही. आपण इथून राईट घेऊ आणि आतमध्ये परत दिव्यात जाऊ. ही समोर दातिवली, तिकडे पण लोक रेल्वे स्टेशनला आधीच बसायला येतात, म्हणजे रिटर्न करतात. पोरं क्रिकेट खेळायला चालले, ते एक मजा होती यार. आम्ही पण लहान होतो त्यावेळेला असंच एकदम म्हणजे दिवस दिवसभर गायब, घरी यायचंच नाही, एक मजा होती. आता सनसेट होतोय समोर, आपण रिटर्न निघालोय आणि रिटर्न दातिवलीच्या इथून आपण आता मेन रोडला जाऊ. आपण ग्लोबल हायस्कूल वगैरे त्या रस्त्याला जाऊ. आता मगाशी आपण इथून सदाशिव दळवीनगर हा एरिया आहे समोर, तिथून आता टेम्पो आला, इथून आपण राईट घेतला ह्या बाजूला, तिकडे आपण दातिवली स्मशानभूमीत गेलो आणि इथून आता लेफ्ट घेऊन आपण चाललोय ग्लोबल हायस्कूल रोडला आपण चाललोय. हा ग्लोबल हायस्कूलचा रोड आहे. इथे आर्या गुरुकुल, इथे दोन आहेत, इथे पण शाळा आहे. शाळांची खूप गरज आहे कारण इतका पब्लिक राहतो, लाखोच्यावर पब्लिक राहत असेल. एवढ्या पब्लिकची एवढी म्हणजे एवढ्यांची मुलं कुठे जाणार नाही का शाळा शिकायला. त्याच्यामुळे स्कूल काढणं हा एक वेगळा, हा एक चांगला धंदा असू शकतो. शाळा सुरू करायची म्हणजे लहानपणापासून तुम्ही ॲटलिस्ट दहावीपर्यंत नाही, तुम्ही पहिले चारपर्यंत म्हणजे फर्स्ट फोर्थ स्टँडर्डपर्यंत जरी शाळा सुरू केलीत ना तरी चांगले पैसे छापता येतील. आणि लोकं देतात यार पैसे, पर्याय नाही, कारण लोकांना प्रत्येकाला वाटतं की माझा मुलगा चांगल्या शाळेत शिकावा, चांगलं त्याला शिक्षण मिळावं, प्रत्येकाला वाटलं, प्रत्येकाला. त्याच्यामुळे काय झालं आहे आणि एवढी कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामुळे लोकं शिकतात यार पैसे देऊन, एक्स्ट्रा पैसे देऊन. हा इथून तो बाहेर आला असता रस्ता मगाशी मुंब्रा कॉलनीचा असं वाटतंय मला. त्याला ओव्हरटेक करतो हा, एक मिनटं थांबा. इथे भले मोठी शाखा आहे शिवसेनेची, पिसाई फॅमिली रेस्टॉरंट, पिसाई कल्याणला पण पिसाई एरिया आहे आणि पिसाई नाका फेमस आहे. पिसाई देवी ॲक्च्युली मंदिर आहे. आणि समोर आपल्याला दिसतंय ग्लोबल इंग्लिश स्कूल. तर इथून मला त्याने सांगितलं की राईट घेतलंस की आपण स्टेशनला जाऊ शकतो. आता मला टर्निंगला जायचं आहे, टर्निंग खूप फेमस आहे, आपण तिथे जाऊया. हा आहे ग्लोबल इंग्लिश स्कूल. इथेच कुठेतरी ना बाजूला लेफ्ट राईट मला माहीत नाही, आपण आधी लेफ्ट राईट घेऊया. आणि आता आपण टर्निंगला बाहेर पडू आणि समोर दिसते ती चंद्रांगणची बिल्डिंग आहे. ही चंद्रांगणची बिल्डिंग खूप फेमस आहे. इथे N M T T M C ज्या बसेस येतात इथे फिरतात, खूप फेमस आहे. इथे सगळ्या बसेस येतात, फिरतात आणि मग नवी मुंबईला वगैरे ठाण्याला वगैरे बाहेर जातात, त्या इथूनच जातात. आपण राईट घेऊ, स्टेशनला जाऊ, म्हणजे स्टेशनच्या अर्ध्यात जाऊ आणि तिथून पुन्हा आपण ह्या रोडला येऊ. कारण या लेफ्ट साईडला आहे ना ह्या रस्त्याला काही विशेष नाही आहे.
त्याला माहिती आहे इथे टर्निंग आहे, आपण स्लो गेला पाहिजे यार. टेम्पोवाले पण लय भारीच निघाला तो. हा चंद्रांगणचा एरिया, हा पण खूप फेमस आहे. आपण इथे आहे ना आता आधी समोर दिसेल ना, दिसत नाही येत ॲक्च्युली, दिसणार नाही, पण समोर आहे तो रेल्वे स्टेशन. आता स रेल्वे आपण इथून युटर्न घेऊ आणि पुन्हा आपण गणेश नगरला जाऊ ज्या रस्त्याने आपण आलो. आणि आता पुन्हा आपण युटर्न घेऊन चाललोय. माझ्या राईट साईडला आहे चंद्रांगण आणि हा परिसर बालाराम सुपर मार्केट, ज्या मोठा बॅनर लावला आहे रे, फुल ॲडव्हर्टाईज एकदम. हा इथला टर्निंग म्हणतात त्याला, टर्निंग पॉईंट खूप फेमस आहे खूप. ह्या बघा बसेस लागल्यात. ही कोणती बसेस आहे? ही मला वाटते नवी मुंबईची एन एम टी असेल. आपण इथून लेफ्ट घेतो आणि गणेश नगरला चाललोय. हा जाईल तो गणेश नगरला रस्ता आणि समोर गेला ना तिकडे तो शिळफाट्याला, आपण तिथे पण जाऊ. आधी गणेश नगरला जाऊन येऊ. इथे पण आहे ना लेफ्ट साईडला ज्युनियर कॉलेज आहे, ज्युनियर कॉलेज. इकडे बरेच कॉलेज आणि स्कूल आहेत ना, बरेच लोक जाम थांबतात यार. हा चाललाय तो मला वाटतं आगासन नगरचा रस्ता असणार. एक मिनिट आपण विचारूया. इथून लेफ्ट घेतला ना दातिवली चौक, दिवा मानपाडा रस्ता, दिवा मानपाडा रस्ता लेफ्ट घेतोय मी इथे. आणि इथून लेफ्ट घेऊन काय बघूया, जस्ट म्हणजे बघायला आलोय मी, मला माहीत नाही. मला असा अंदाज होता की इथे पोलीस स्टेशन असणार आहे. हे बघा, हे राईट साईडला दिसतंय, ही दिवा पोलीस चौकी बीट क्रमांक चार मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत येते. इथे मी आलो होतो दोन वेळा, मला आठवलं रस्ता. पण आपण युटर्न घेऊयात, पण आतमध्ये जाण्याचा अर्थ नाही. आणि दिवा चौकी इथे हे बघा, हे इंग्लिश स्कूल, गो ग्लोबल इंग्लिश स्कूलच्या जिथे दिवा चौकी पण आहे, पोलीस स्टेशन. म्हणजे जर उद्या इनकेस मॅ मॅटर होऊ नये झालाच तर इथे येऊ शकता. मी दोनदा आलेलो, माझ्यासाठी नव्हतो आलो, मी आलो होतो म्हणजे दिसण्यासाठी आलेलो दोनदा, त्याच्यामुळे मला माहीत होता अंदाजे. तेच मी शोधत होतो कुठेतरी तो मिस झाला की काय, मिस झाला की काय. आणि हा दिवा मानपाडा, मानपाडा म्हणजे डोंबिवलीचा रस्ता. आता हा पण डोंबिवलीला जातो. जो मगाशी पाहिलात ना तुम्ही दातिवलीचा, तो पण रस्ता तिकडेच जातो. आणि हा पण रस्ता वॉशिंग सेंटर आहे, इथे मी गाडी कधी धुवायला आणली नाही. आणि हा इथे तलाव आहे, दातिवली तलाव. हा I think Ganesh Nagar आहे का मला माहीत नाही, नेम नेमका गणेश नगर कुठचा आहे. बरोबर आहे, आपण जात राहूया.
मित्र गणेश नगर, गणेश नगर पुढेच आहे. Thank you. चला तर हा गणेश नगरचा एरिया आहे. मला बोलला तो हा पुढेच गणेश नगर आहे. हे इथे अर्पिता हॉस्पिटल आहे, मल्टी स्पेशालिटी. आणि हे इथे आर एन विद्यालय अँड ज्युनियर कॉलेज, इथे पण कॉलेज आहे. बापरे, म्हणजे ह्याच रस्त्याला कॉलेज आणि स्कूल बरेच आहेत. हा रस्ता संपतोय की नाही? अरे संपती, संपत नाही यार. मित्रांनो फायनली आपण आगासन रस्त्यावरती आहोत, जो मानपाड्याला बाहेर पडतो आणि आगासन रेल्वे स्टेशन पण आहे. आपल्याला काही घाई करून चालणार नाही. हा इथे ओम साई मोटर शोरूम आहे, जिथे भिन्न भिन्न प्रकारचे आपल्याला बाईक्स बघायला मिळू शकतात, कारण ते स्पेसिफिक होंडा किंवा हिरो असं काही नव्हतं. मी आतल्या बाजूने चाललो आहे आणि हा आहे आगासनचा रस्ता. हा रस्ता पण खूप छान आहे, म्हणजे पक्का एकदम रस्ता. आणि तिकडे दिसतात त्या बिल्डिंग, मला वाटतं तो कोपर एरिया असेल, कोपरगाव. आणि हा इथून आगासन होईल. राईट घेतला तर आगासनला जाऊ आणि हा लेफ्ट, हा बघा हा फाटक सुरू झाला आगासनचा. आणि त्या फाटकातून आपण राईट घेणार. इथून मी बऱ्याचदा बऱ्याचदा गेलेलो आहे, कारण हा शॉर्टकट आहे डोंबिवलीला जायला. आपण राईट घेऊ आणि आगासनला जाऊ. हे बघा रेल्वे ट्रॅक्स आहेत खाली. ह्या रस्त्याला मात्र मी कधीच आलेलो नाही, किंवा कदाचित आलो असेल तर आठवत नाही. आगासन ऑइल शपथ की काय कबूतर करतायत, म्हणजे तोंडावरती आला तर धप्पा. आपण रिटर्न जाऊयात. पुढे मला वाटत नाही काय असेल, कारण दिवा तर संपला, हा आगासन एरिया सुरू झाला आहे आणि आपल्याला एक्सप्लोअर करायचा आहे दिवा, त्याच्यामुळे आपण दिवावरती फोकस करूयात. आता पुन्हा आपण आगासन फाटकाच्या इथेच आहोत आणि तो रस्ता जातो मानपाड्याला. फाटक ओपन झाला आणि हा आता रस्ता जाईल तो पुन्हा टर्निंग पॉईंटला. टर्निंग पॉईंट म्हणजे चंद्रांगणच्या इथे जाईल आणि तिथून आपण मग लेफ्ट घेऊन शिळफाट्याला जाऊ. राईटला घेत राईट घेतला. आता आपण आहोत दातिवली रस्त्यावरती, सॉरी आता आपण आहोत मानपाडा रस्त्यावरती. तर राईट घेतला चंद्रांगणच्या इथून तर स्टेशन आहे. लेफ्ट घेतला, लेफ्टला गेलो तर शिळफाटा आहे, जे दिवा शिळफाटा नाका पुढे लागेल. तर आपण लेफ्ट घेणार आहोत, कारण स्टेशन आपलं बघून झालं आहे, सो त्याच्यामुळे लेफ्ट बघ घेऊ आणि मग जाऊ शिळफाट्याला.
आता ह्या ट्रॅफिक झाली फाटकामुळे, फाटक ओपन झाला आणि सगळ्या गाड्या एकदम आल्या, नाहीतर ट्रॅफिक झाली नसती. कारण एकदमच एका गाड्या रस्त्यावरती आल्यावरती काय होणार, ट्रॅफिकच होणार. आणि बऱ्याचदा रिक्षाच आपल्याला मिळतात, कारण इंटरनल रस्त्यावरती आणि वाहतुकीसाठी ऑब्व्हियसली रिक्षा बेस्ट आहे. आणि वडाप मारतात ना रिक्षा, वडाप. मी सांगू खरं तर मला प्रामाणिकपणे वाटतं की आपण म्हणतो सरकार कामं करत नाही, विकास होत नाही, डेव्हलपमेंट होत नाही, रोजगार होत नाही असं आपण म्हणतो. पण ॲक्च्युली मला असं कधी कधी वाटतं की ट्रॅफिक झालं, ट्रॅफिकचा प्रश्न सुटत नाही. आता मला साधी गोष्ट सांगा, हा रस्ता जर जायला हा एवढाच रस्ता असेल आणि आजूबाजूला आधीपासून लोकं जर राहत असतील, म्हणजे उदाहरणार्थ गाववाले जे आधीपासून इथे राहतात, तर ती लोकं आपला रस्ता तर म्हणजे आपले घरं किती तोडून तोडणार ना, आजूबाजूची किती वाईडनिंग तुम्ही करून करणार. तरी हा रस्ता आता वाईडनिंग केलेला आहे बरं का. म्हणजे मला असं वाटतं की पॉप्युलेशन कंट्रोल, लोकसंख्येवरती नियंत्रण आणणं हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता दिव्यात आधी किती लोकं राहत असतील, म्हणजे खूप कमी राहत असतील गाववाले जे असतील, त्याच्यानंतर इतर लोकं आली, थोडी आली, आमच्यासारखी म्हणजे बाहेरून लोकं आली. आता जे दिव्याची झाली ना वाट, आता जी लोकं आधी सुखाने राहत होती त्यांना रस्ते वगैरे पाणी मुबलक मिळत होता, व्यवस्थित होता, जे रिसोर्सेस होते म्हणजे रस्ते होते ते पुरायचे, मोजक्याच गाड्या होत्या, मोजकीच लोकं राहत असतील. म्हणजे उदाहरणार्थ जर दहा लोकं आधी व्यवस्थित सुखाने राहत होती, तिथे आता नव्वद टक्के लोकं आलीत बाहेरची. आता जर शंभर टक्के लोकं वाढली तर त्या शंभर टक्के नव्वद टक्के लोकांना आलेल्यांना आहे ती जागा तर वाढत नाही ना, रस्त्याची जागा तर तेवढीच राहणार ना. तुमच्या गाड्या वाढल्या, आता एवढ्या गाड्या एकदम आल्या, आधी एक गाडी व्यवस्थित जात होती, त्याच्याबद्दल दुसरी आली, तिसरी आली, तर ट्रॅफिकचा सामना तुम्हाला करावाच लागणार आहे ना. त्याच्यामुळे प्रॉब्लेम, रस्ते कुठून गव्हर्नमेंट किती किती कुठून कुठून रस्ते काढणार, फ्लायओव्हर काढणार, मेट्रो काढणार, आणखी ट्रेन किती वाढवणार. परत एवढ्या बाहेरून आलेल्या लोकांना त्याच एका शहराची आपण एवढी वाट लावतो. बाहेर आलेल्या लोकांना रोजगार द्या, त्याच लोकांना रोजगारासोबत तुम्हाला रस्ते, पाणी, वीज, तुमच्या गटाराची व्यवस्था, सगळं नियोजन करायला तर पाणी तर काय वाढत नाही ना. हे पाण्याचे स्रोत खूप मर्यादित आहेत, मैदानं मर्यादित आहेत. त्याच्यामुळे खूप गोष्टी ह्या ज्या नॅचरल रिसोर्सेस आहेत ना त्याच्यावरती आपण अजून पण अवलंबून आहोत, बरोबर. आणि ते आयुष्यभर राहणार. म्हणजे पाणी, रस्ता, तुम्हाला ही जमीन, ह्या गोष्टी, झाडं, ऑक्सिजन जो मिळतो आपल्याला, त्या गोष्टी खूप मर्यादित आहेत. म्हणजे त्या आहेत त्या निसर्ग काय वाढत नाहीत ना जशी लोकसंख्या वाढते. त्याच्यामुळे मुद्दा असा आहे की लोकसंख्या कंट्रोल करणं. तुम्ही विचार करा, म्हणजे एका वन बी एच केमध्ये दोन लोकं सुखाने राहत होती, तिथे दहा लोकं आली, आता त्या घराची काय अवस्था होईल. आणि ह्याला जोडून महत्त्वाचा प्रश्न म्हणजे मला असं वाटतं की कधी कधी काय माहिती आहे, आपल्या भारतामध्ये खूप मोजक्याच अशा सिटी आहेत किंवा मोजकीच अशी राज्य आहेत जी जॉब तयार करतात, जॉब क्रिएट करतात किंवा मोठमोठ्या इंडस्ट्रीज आहेत, कॉर्पोरेट बिझनेसेस आहेत, सर्व्हिस इंडस्ट्री आहे, त्या मोजक्या शहरांमध्ये आहे. त्याच्यामुळे खूप अशी लोकं त्याच मोजक्या शहरांमध्ये नेहमी नेहमी त्याच शहरांमध्ये येतात आणि त्याच्यामुळे मग त्या शहराची अक्षरशः वाट लागून जाते.
म्हणजे वाहतूक कोंडी आपण म्हणतो, वाहतूक कोंडी कसा मार्ग काढणार मला सांगा ना. तर मला वाटतं बाकीची जी राज्य आहेत त्यांच्यामध्ये जी त्यांची शहरं आहेत, जसं की आता महाराष्ट्र पाहिला तर महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, बऱ्यापैकी यांच्यामध्ये इंडस्ट्री आहेत. जसं की महाराष्ट्रात खूप जॉबच्या ऑपॉर्च्युनिटी आहेत. म्हणजे प्रत्येक प्रत्येक तुम्हाला जिल्ह्यामध्ये काही ना काहीतरी मिळते. एम I D C तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. वेगवेगळ्या कंपन्या काम करतात, त्याच्यामुळे काय होतं, प्रत्येकाला रोजगार मिळण्याची संधी प्रत्येकाला जिल्ह्यामध्ये ॲटलिस्ट काही ना काहीतरी मिळते. पण जी प्रत्येक बाहेरच्या राज्यांमधून जो हा पब्लिक येतो, प्रत्येक म्हणजे पब्लिक जो हा हा जो काय बाहेरच्या राज्यातून किंवा प्रत्येक शहरामध्ये महाराष्ट्रातून पण वेगवेगळ्या एखाद्या शहरामध्ये जो पब्लिक येतो ना, तो काही विशिष्ट इंजिनियरच येत नाहीत, डॉक्टरच येत नाहीत किंवा असे सगळ्या प्रकारचे येतात यार. म्हणजे प्रत्येक काम करणारा, म्हणजे तुमचा रस्त्यावरून काम करणारा पंक्चरवाल्यापासून, गॅरेजवाल्यापासून, तुमची डॉ डॉक्टर, नर्सेस असतील, आणखी शिक्षक असतील, छोटे मोठे कामं करणारी, पिऊनपासून तुमची सगळी कामं करणारी, ते सगळे लोकं इथेच येतात. इथेच जे काही कोणतं काम असेल, ॲक्टर लोकं काम करणारी, स्ट्रगलर्स लोकं इकडेच येतात. हे पण इथे कुठलं तरी एक नगर आहे. त्याच्यामुळे त्या शहराची ना अक्षरशः गळचेपी झाले. आणि म्हणून आहे ना, एकाच शहरावरती, मोजक्याच काही शहरांवरती डिपेंड न राहता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये डेव्हलपमेंट होणं, विकास होणं आणि रोजगार निर्मिती होणं खूप गरजेचं आहे. त्याच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि लोकसंख्येवरती नियंत्रण, ही दोन महत्त्वाची कारणं आहेत जे आज मी तुमच्यासोबत डिस्कस केलेले आहेत. I hope me explain करू शकलो असेन, कारण ट्रॅफिकचा सामना आहे ना खूप करावा लागला आहे मला. म्हणजे आज नाही, नेहमीचाच आहे, सगळ्यांनाच करावा लागतो. आणि आपण पुन्हा चंद्रांगणच्या नाक्यावरती आलो आहे. राईट साईडला स्टेशन आहे, समोर येवले अमृततुल्य चहा आहे, कुल्हडवाला चहा पण आहे, ठेचा कॉम्पिटिशन देतोय चांगली. आणि आपण आता लेफ्ट घेतोय आणि शिळफाटा रस्त्याला जातोय. इथे पण प्रचंड ट्रॅफिक असते, प्रचंड म्हणजे खूप ट्रॅफिक असते. आणि खरं तर राईट साईडला आहे ना दिवा महोत्सव चालू आहे. दिवा महोत्सव वीस रुपये तिकीट आहे. आतमध्ये मी गेलो नाही, ॲक्च्युली जायला पाहिजे, खूप छान आहे. रात्री भजन वगैरे पण चालू होतं. अशा प्रकारे आता हा जो रस्ता चाललो आहे तो दिवा शिळफाट्याला जाईल. आता पुढे गेल्यावरती दिव्याची हद्द संपेल आणि मग आपण व्हिडिओ पुढे थांबू. पण तिथे आहे ना, त्याच्या आधी पण आपल्याला तिथे एक ऑफिस आहे, ते मला माहीत नाही, पण ते पण दाखवेन. अग्निशमन दल आहे, ते पण दाखवेन. चला आपण तिथे जाऊया. ही जी माझ्या बाजूला दिसते ही पाण्याची पाईपलाईन आहे. नवीन पाईपलाईन टाकतात पाण्यासाठी, म्हणजे दिव्याचा आयुष्यभराचा प्रश्न संपेल. जवळजवळ मला वाटते चाळीस पन्नास वर्षाचा तरी नक्कीच प्रश्न संपेल.
कारण आता जो पब्लिक आहे दिव्यामध्ये त्यांच्यासाठी तर हा पुरेपूर पाणी होईल जर हा पाणी व्यवस्थित आला तर. म्हणजे सरकार काम करतं. आता हा रस्ता खूप नॅरो होता, नॅरो होता तो डबल ट्रिपल साईज त्याची वाढवलेली आहे. आणखी किती कामं करायची, म्हणजे हा ह्याच्यावरती ना काहीतरी लावलेलं आहे पाईपवरती, काहीतरी गुंडाळतायत आणि मग नंतर पाईप आतमध्ये टाकतायत खड्ड्यामध्ये. सो आणखी म्हणजे मला हेच सांगायचं आहे की किती सरकार कामं करणार, किती स्रोत वाढवणार. आता पाईपलाईन तुम्ही टाकाल पण पाणी जो धरणामध्ये आहे तो तेवढाच आहे ना. धरणातला पाणी वाढतो का पाऊस तेवढाच पडतो? उलट पा पाऊस कमी पडतो. जर ज्या दिवशी ज्या वर्षी पाऊस कमी पडला त्या दिवशी पाण्याचे वाहतात. आता आपण खर्डी गावातून आलोय आणि दिवा रेल्वे स्टेशन रस्त्यावरती आहोत. तर हा बाजूला आहे दिवा प्रभाग समितीचं कार्यालय आणि म्युनिसिपल कॉर्पोरेशनचं. आपण युटर्न घेऊन पुन्हा तिथे आलो. इथे अग्निशमन केंद्र दिवा, दिवा फायर ब्रिगेडचं ऑफिस आहे. हे बघा, इथे एक गाडी उभी आहे. मला वाटते दोन गाड्यांची जागा असणार आहे, पण सध्या एकच गाडी आहे तिथे. आणि खूप छान सनसेट होतोय राईट साईडला माझ्या. इथे पण कोणतं तरी स्कूल आहे, ब्रिंगसन इंटरनॅशनल स्टेट फोर्ट महाराष्ट्र. बघा खूप सनसेट होतोय. जाऊ आणि तिथेच क्लोज करू मित्रांनो. मस्तपैकी चहा ब्लॉग क्लोज.
सो अशा प्रकारे आपला दिवा मस्तपैकी अगदी निवांत एक्सप्लोअर करून झालेला आहे. आपण व्यवस्थित रस्ते वगैरे मस्तपैकी फिरलो, म्हणजे पॉईंट टू पॉईंट अगदी व्यवस्थित फिरलो. आणि मग दिवा शिळफाटावरून मी लेफ्ट घेतला, मानपाड्याला आलो इकडे डोंबिवली साईडला आणि इथे व्हिडिओ क्लोज करतोय. आपण डोंबिवली पण एक्सप्लोअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू पुढच्या व्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरेच जण असे आहेत ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही, आता व्हिडिओ बघताच तर प्लीज सबस्क्राईब पण करा, फ्री आहे ना. चला बाय.